काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुढीपाडव्याच्या निमित्तानं हजारो भाविकांच्या उपस्थितीत अर्धनारी नटेश्वर श्री गणेशानं बारा गाड्या ओढून सातपूर गावातील भवानी मातेचा यात्रोत्सवाला काल प्रारंभ केला. बारा गाड्या ओढण्याचा मान यावर्षी कृष्णा निगळ या युवकास देण्यात आलेला होता. सुमारे एकशे तीस वर्षापासून सातपूर गावात भवानी मातेचा यात्रोत्सव गुढीपाडव्याच्या दिवशी साजरा केला जातो. बारा गाड्या ओढणाऱ्या श्री गणेशा संबोधलं जातं. रूढी आणि परंपरेनुसार या गणेशाचा मान निगळ घराण्याकडे आहे. हा गणेशा म्हणजेच अर्धनारी नटेश्वर होय. या गणेशाला साडी, चोळी, पितांबर, फेटा, चाळ असा साज चढवला जातो. श्री आणि शक्ती एका रूपात पूजण्याचा अर्थात शिवपार्वती अर्धनारी नटेश्वर हे प्रतिकात्मक रूप अंगीकारलेलं आहे. यात्रोत्सव समितीचे अध्यक्ष गोकुळ निगळ, सुनील मौले, शिवाजी मटाले, दिलीप भंदुरे, दादा निगळ, काळू काळे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन महाश्रे, विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवलेला होता. यावेळी रिपाईचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका सीमा निगळ, दिनकर पाटील, दीक्षा लोंढे, शशिकांत जाधव, बी सी शिरसाट, दिलीप नेरे, सुधाकर सिसोदे, गणेश आहेर, भगवान काकड, धीरज शेळके आदी उपस्थित होते. यात्रेच्या ठिकाणी खासदार हेमंत गोडसे, आमदार सीमा हिरे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, shivsena चे उमेदवार राजाभाऊ वाजे, माजी महापौर दशरथ पाटील, दिनकर पाटील, मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, अंकुश शिंदे, विभागीय अधिकारी अंबादास गरकळ आदींनी भेट दिली. दरम्यान काल मंगळवारी सायंकाळी या श्री गणेशाची गावातून मंगलवाद्यांच्या सुरात मिरवणूक निघाली. महिलांनी सडा रांगोळ्या काढून ठिकठिकाणी श्री गणेशाचे औक्षण करत स्वागत केलं. सातपूर औद्योगिक वसाहतीतील भवानी मातेचे दर्शन घेऊन आल्यानंतर बारा गाड्यांना प्रदक्षिणा घालून श्री गणेशानं या गाड्या ओढल्या. त्यानंतर यात्रा उत्सवाला प्रारंभ झाला. तुषार ढेपले, nashik news, Nashik.